मंडळी, तुम्ही सुद्धा उकडलं अंडी उकडवता आणि उकडलेले अंडे सोलायचा कंटाळा येतो किंवा अंडी पटकन उकडली जात नाहीत आणि सोलायचा तर फार कंटाळा, कारण की ते अंडी फुटतात किंवा त्याचे वरून टवके निघतात, अंडी व्यवस्थित आपल्याला सोलता येत नाहीत. आणि तर ती अंडी कशी व्यवस्थित सोलायची ते ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी अगदी शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. तर सर्वात अगोदर अंडी उकडून घ्यायची. आता बघा, मी अंडी उकडून घेतल्यात कुकरला आणि एक शिट्टी केलेली आहे. एक शिट्टी कराल तर अंडी छान व्यवस्थित उकडतात. तर एका शिट्टीमध्ये माझे अंडे छान असे उकडले आहेत. आता पुढची पद्धत बघा. तर कारण की काय होतं की ज्यावेळेस आपण अंडे सोला घेतो त्यावेळेस अंड्याचे आपल्याला फुलकटे व्यवस्थित निघत नाहीत आणि गरम असेल तर अगदीच निघत नाहीत, त्याचे पूर्ण टवके टवके निघतात आणि आपलं अंडं पूर्ण खराब होतं दिसायला पण आणि एकदम लचके काढल्यागत अंडे होतात. आणि आपण तर नेहमी सगळेजण असे सोलता बघा, एकदम जमिनीवर खाली मारून किंवा कपडे खाली टोकून हे अंडं आपण सोलून काढतो, तर ते अंडं काय वेळेस निघत नाही बघा, हे असं त्याला टवके पडतात आणि बऱ्याच वेळा ते अंड्याबरोबर त्या वरच्या कवचबरोबर आतलं पण पांढरा जो भाग असतो तो सुद्धा येतो आणि अंड्याचे पूर्ण टवके टवके निघतात. असं बराच वेळा होतं. असं कोणाकोणासोबत झालेलं आहे तर आज मी तुम्हाला सर्वांसाठी एक व सोपी अशी ट्रिक घेऊन आले. तर काय करायचं, सर्वात अगोदर पातेलं घ्या किंवा एक खोलगट भांडं घ्या किंवा एक भरणी घेतली छोटी तरी चालेल आणि त्याच्यामध्ये हे अंडे टाकायचे. जेवढी अंडे आहेत तुमची तेवढी टाका. आता माझ्याकडे चारच अंडे आहेत, पाच अंडे उकडाय घातले, त्यातले मी एक अंडं हा तुम्हाला सोलून दाखवलं आणि आता चार अंडे राहिलेत. तर त्या पातेल्यामध्ये मी चार अंडे घालून घेतल्यात आणि ते बघा आपण एक आपल्या हातानं जसं आपण पीठ चाळतो बघा, भाकरीचं पीठ चाल चाळतो आणि कणकेचं पीठ चाळतो, तसं हे अंडी त्या पातेल्यामध्ये हलवायची, कुठलाही हात लावायची गरज नाही, फक्त अंडी हलवायची. जोरजोरामध्ये हलवलं तर ते का अंडी काय होतात, एकमेकावरती आदळतात आणि त्या पातेल्याला एकदम थडकतात. ते अंडी पातेल्याला थडकली की ते त्याचं वरचं जे टर्पल आहे ते साईडला होतं आणि लूज होतं आणि साईडला होतं बघा. अगदी व्यवस्थित कुठलंही हात लावायची गरज नाही, फक्त झटकेपट एका मिनटाच्या आत तुमची अंडी जेवढी किती अंडी असू देत सोलून तयार होतात. फक्त आपल्याला काय करायचं आहे, एक पातेलं घ्यायचं आहे किंवा एक खोलगट भांडं घ्या किंवा एक भर भरणी घ्या, काही घ्या, त्याच्यामध्ये आणि जर भरणी असेल तर अतिउत्तम, खोलगट भरणी घ्यायची, त्याच्यामध्ये अंडी टाकायची आणि वरून झाकण लावायचं आणि जसं आपण ज्यूस कसा शेक करतो खालीवर त्या पद्धतीने तुम्ही अंडी फक्त खालीवर करा, तरीसुद्धा अंडी तुमची छान व्यवस्थित निघतात. हे बघा अंडी किती व्यवस्थित आणि झटकीपट किती मिनटात झालं, एक मिनटाच्या आतच आपली ही प्रोसेस झाली आणि अंडी एकदम छान सोलून निघाली, कुठेही त्याचे टोके निघाले काही नाही, त्याचा अखंड कवच निघतं बघा, त्या अंड्याचं अख्खं फोलकट निघतं. अशा प्रकारे सर्व अंडी सोलून घ्यायची, अगदी झटपट होणारी ट्रिक आहे. जर जास्त वेळ न घालवता काही करायचं नाही आपल्याला, काही वापरायचं नाही, फक्त एक ट्रिक वापरायची आहे आणि अशा प्रकारे सर्व अंडी आपल्याला सोलून घ्यायची आहेत. तर मीही अशा प्रकारे सर्व अंडी सोलून घेतल्यात. तर तुम्ही पाहू शकता एक अंडा आपण हाताने सोललं तर कशा प्रकारे सोललं गेलं आणि जे मी सांगितलं ट्रिकनं सोललं तर कसं सोललं गेलं. तर बघा अंड्याचे अख्खे अख्खे फुलकोटे निघालेत. हा व्हिडिओ जरा जर तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनल.